नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी या अगोदर एक ते दोन वर्षाच्या मुलीचे फ्रॉक दाखवले आहे, तर मला रिक्वेस्ट होती सहा महिन्याच्या बाळाचे फ्रॉक दाखवा, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे. आता सर्वात आधी फ्रॉक शिवण्यासाठी जो वरचा बॉडी पार्ट असतो तो कटिंग करून घेऊया. आता इथं घेतलेला मी कपडा फोर फोल्डमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि याची उंची घेतली आहे मी नऊ इंच, म्हणजे पूर्ण उंची नऊ. फ्रॉक तयार केल्यानंतर आठ इंच बॉडी पार्ट तयार होणार त्यासाठी, आणि कपडा रुंदीला सहा इंच ठेवून घेतलेला आहे. आता सर्वात आधी शोल्डर किती घ्यायचे बघा, शोल्डर मी चार इंच घेतलेला आहे आणि आर्महोलसुद्धा मी चार इंचच घेत घेतला आहे. सहा महिन्यापासून एक वर्षाच्या मुलीला तुम्ही हे अशा फ्रॉक शिवू शकता. आणि छातीचा चौथा भाग मी सहा घेतलेला आहे. आर्महोल्समध्ये हा असा गोलाकार एक इंच आतमध्ये घ्यायचं. आता गळा रुंदी मी इथं पावणे दोन इंच घेतलेला आहे आणि पाठीमागच्या साईडला मी बटन लावणार आहे, त्यासाठी पाठीमागचा गळा दोन इंच, समोरचा गळा तीन इंच आणि पाठीमागचा गळा मी चौकोनी ठेवणार आहे आणि समोरचा गळा हा गोलाकार देऊन घेतला आहे. आता इथं कमरेच्या बाजूला एक अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं, फक्त अर्धा इंच तुम्ही कमी करून घ्यायचं आणि थोडंसं असा एक दोन सेंटीमीटर थोडंसं वरती अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. आता इथं मी जे समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजे बॉडी पार्ट. आता यानंतर मी अस्तरसुद्धा त्याचप्रमाणे कटिंग करून घेत आहे, म्हणजे पाठीमागच्या भागाला सुद्धा आणि पुढच्या भागाला सुद्धा. आता इथं मी पाठीमागच्या भागाला बटन्स लावून घेणार आहे, त्यासाठी हा भाग अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. आता याला मी अस्तर जोडून घेते. कशा पद्धतीने जोडून घ्यायचं बघा, सरळ बाजूने अस्तर ठेवून घ्यायचं आणि फक्त मी गळ्याला शिलाई मारून घेत आहे आणि परतून घ्यायचं. सेम अशाच पद्धतीने पाठीमागचा आणि पुढचा भाग सुद्धा मी जोडून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी एक टॉप शिलाई मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने पाठीमागचे भाग सुद्धा, म्हणजे आपण काच बटन पट्टी तयार करणार आहे ते सुद्धा आणि समोरचा भाग सुद्धा त्याच्यावरती मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं काच बटन पट्टी कशा पद्धतीने लावत आहे बघा, तर मी एक जी बेल्ट तयार करून घेतलेला आहे तो दोन इंचचा घेतलेला आणि तीन इंचचे असे दोन भाग कट करून घ्यायचे. आता दोन इंचाचा भाग आहे तो आपण अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि तीन इंचाची जो भाग कट करून घेतलेला आहे तो आतमधून कपड्याच्या वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचा. दोन इंचची एक पट्टी आणि तीन इंचची एक पट्टी दोन अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. आता इथं मी एकदा थोडंसं जोडून सुद्धा दाखवत आहे तुम्हाला. आता हा भाग तीन इंचाचा आहे तो वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्यावरती मग शिलाई मारून घ्यायची. एक ते दोन वर्षाच्या मुलीचे मी या अगोदर फ्रॉक दाखवले आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघितला नसेल तर मी या व्हिडिओखाली लिंक नक्की शेअर करेन. आता इथं अशा पद्धतीने काच बटन पट्टी सुद्धा तयार आहे. आता हा भाग अशा पद्धतीने ठेवून थोडीशी शिलाई मारून घेते, म्हणजे दोन्ही भाग एकत्र राहतील त्यासाठी. आता यानंतर शोल्डर कसे जोडून घ्यायचे बघा, महत्त्वाची टिप्स आहे, नक्की पहा. आता इथं एक भाग पाठीमागचा ओपन करून ठेवला आहे आणि समोरचा भाग अशा पद्धतीने त्याच्या आतमध्ये ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावरती मग शिलाई मारायची. अशा पद्धतीने शोल्डर जोडल्यानंतर पूर्णपणे आतमध्ये शिलाई जाते आणि व्यवस्थित फिनिशिंग फ्रॉक दिसतं. इथं बघू शकता अजिबात बाहेरच्या बाजूला शिलाई दिसून येत नाही. आता यानंतर बाही जोडून घ्यायच्या. मी बाही एकदम छोट्या घेतल्या आहेत, इथे बघू शकता डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे, फक्त दीड इंचचा कपडा घेतलेला आहे आणि त्याला फक्त एक थोडासा आकार देऊन मी जोडून घेत आहे. बघू शकता इथं डबल कपडा घेतलेला आहे. अशा पद्धतीने कट करून घेतल्यानंतर या बाहीचा सेंटर पॉइंट काढून घ्यायचा आणि बाही जोडून घ्यायची. म्हणजे अगदी छोट्या प्रमाणातची बाही आहे. सेंटरमधून एका साईडला अगोदर जोडून घ्यायचं, त्यानंतर सेंटरमधूनच दुसऱ्या साईडला जोडून घ्यायचं. केव्हाही अशा पद्धतीने बाही जोडल्यानंतर परफेक्ट बाही जोडल्या जातात. आता याच पद्धतीने मी दोन्ही साईडला बाही जोडून घेते. बघू शकता इथं मी दोन्ही साईडला बाही जोडून घेतलेल्या आहेत. आता इथं पूर्ण समोरचा जो भाग आहे तो प्लेन दिसत आहे, त्यासाठी मी थोडीशी इथं डिझाईन करून घेणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीचा एक स्क्वेअरमध्ये कपडा घेतलेला आहे आणि हा कपडा डबल ठेवून घेतलेला आहे. सरळ बाजू आतमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि उलट्या साईडला मी त्याला शिलाई मारून घेत आहे. थोडीशी जागा सोडून घ्यायची कारण तो भाग परतून घेणार आहे, त्यासाठी शिलाई मारून घेतल्यानंतर एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि परतून घ्यायचा.
म्हणजे पूर्णपणे आतमध्ये सिलाई जाते आणि व्यवस्थित फिनिशिंगसुद्धा दिसून येते त्यासाठी. आता इथं जो आपण समोरचा भाग तयार करून घेतला त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी सेंटर पॉईंट काढून घेते आणि सेंटरमध्ये अशा एक कपडा घेऊन जोडून घ्यायचा. बघू शकता तुम्ही मी हा असा कपडा जोडून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण प्लेन दिसत आहे फ्रॉक त्यासाठी. आता इथं फ्रिल तयार करण्यासाठी मी हा असा कपडा घेतलेला आहे. उंचीला नऊ इंच घेतलेला आहे आणि रुंदीला हा तेवीस इंच आहे, म्हणजे डबल आहे. तर मी याला कट करून घेते, म्हणजे पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग सेपरेट करून घेते. आता इथं फ्रिल्स तुम्ही कशा पद्धतीने जोडू शकता ते सुद्धा मी इथं महत्त्वाचे टिप्स सांगितले आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे बॉडी पार्ट आपला किती तयार झालेला आहे त्यामध्ये व्यवस्थित ह्या फ्रिल यावेत यासाठी आता मी इथं फ्रिल जोडून घेत आहे. बघू शकता तुम्ही इथं फ्रिल जोडत असताना व्यवस्थित प्लेट्स ह्या आल्या पाहिजे, त्यासाठी काय करायचं बघा. आता इथं मी घेतलेला समोरचा भाग आहे आणि फ्रिल जोडायचा भाग घेतलेला आहे. आता सर्वात आधी या दोनांचे सेंटर पॉईंट काढून घ्यायचे. आता बघू शकता इथं तुम्ही, मी इथं या भागाचा सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे आणि या याचा सुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. दोन्ही सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं, म्हणजे एका साईडला तुमचा कपडा किती उरत आहे आणि किती आहे त्यावरून तुम्ही प्लेट्स घालून घेऊ शकता. आता सेंटरचा भाग सेंटरमध्येच ठेवायचा आणि दोन्ही साईडला प्लेट्स घालून घ्यायचे. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही फ्रिल जोडत असाल तर व्यवस्थित प्लेट्स येतात आणि व्यवस्थित फ्रॉकसुद्धा दिसायला छान दिसतंय. आता इथे मी दोन्ही साईडच्या फ्रिल जोडून घेतलेल्या आहेत, पाठीमागचे आणि पुढचे सुद्धा, आणि डबल शिलाई मारून घेत आहे. आता यानंतर मी या फ्रॉकला बेल्ट सुद्धा जोडून घेणार आहे साईडला. इथं बघू शकता अशा पद्धतीचा मी कपडा घेतलेला आहे आणि त्याला मी कट करून घेत आहे, मग दोन्ही साईडला दोन बेल्ट तयार करण्यासाठी. आता इथं बेल्ट तयार करण्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची टिप्स. आता इथं बघू शकता अशा पद्धतीचा कपडा फोल्ड करून ठेवून घेतला आहे आणि अशा पद्धतीने सिलाई मारून घ्यायची. आता इथं ही सिलाई मारून घ्यायच्या अगोदर काय करायचं, मोठी सुई आणि मी दोरा घेतलेला आहे आणि याच्या सेंटरमध्ये आतमध्ये एक गाठ घालून ठेवून घेतला आहे आणि दोरा साईडला काढून घेतला आहे आणि त्याच्यावरती मग सिलाई मारून घेत आहे. म्हणजे सिलाई मारल्यानंतर तो भाग परतण्यासाठी इझी होतो, व्यवस्थित परतला जातो. आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून घेतला आणि फक्त हा दोरा ओढून घ्यायचा आणि बेल्ट परतून घ्यायचा. याच पद्धतीने मी दोन्ही बेल्ट परतून घेतले आहेत आणि ते जोडायचे. आता कमरेच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायचे, फ्रॉकच्या आतल्या बाजूला ठेवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी जोडत आहे. दोन्ही साईडला याच पद्धतीने बेल्ट जोडून घ्यायचे. आता या फ्रॉकला उंची थोडीशी मला कमी वाटत आहे, त्यासाठी मी काय करत आहे, एक्स्ट्रा माझ्याकडे अजून एक कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यात जोडून घेते फक्त खालच्या साईडला. म्हणजे कपडा परत फोल्ड केल्यानंतर अजून फ्रॉक छोटी होणार, त्यासाठी एक्स्ट्रा कपडा घेऊन अशा पद्धतीने जोडून घ्यायचा. म्हणजे केव्हाही तुम्ही फ्रॉक शिवत असाल आणि तुमची फ्रॉक जर उंचीला कमी होत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कपडा जोडून घेऊ शकता. बघा, म्हणजे आतल्या बाजूने अगोदर मी कपडा जॉईन करून घेतला आणि वरच्या साईडला असा फोल्ड करत शिलाई मारून घेत आहे. सेम मी पाठीमागच्या भागाला आणि पुढच्या भागाला सुद्धा अशाच पद्धतीने कपडा जोडून घेतलेला आहे. आता फक्त या फ्रॉकची फिटिंग करून घ्यायची. बेल्ट हे आतमध्ये ठेवायचे, दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये सहा महिन्यापासून तुम्ही एक वर्षाच्या मुलीचे फ्रॉक अशा पद्धतीने मेजरमेंट घेऊन शिवू शकता. आता याच पद्धतीने मी पूर्ण फ्रॉक शिवून घेतली आणि बघू शकता तुम्ही फ्रॉक तयार आहे. आता इथे मी परतून सुद्धा घेतली आहे आणि हात अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. पाठीमागच्या साईडला मी बटन्स लावून घेतलेले आहेत, प्रेस बटन, म्हणजे लहान मुलाला काढते वेळी सुद्धा आणि लावते वेळी इझी होईल त्यासाठी. बेल्ट सुद्धा तयार आहेत. तर अशा पद्धतीने मी सहा महिन्यापासून एक वर्षाच्या मुलीचे फ्रॉक दाखवले आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि एकदा मी याचं मेजरमेंट सांगते तुम्हाला किती उंचीला झालेली आहे फ्रॉक. तरी उंचीला फ्रॉक सतरा इंच झालेले आहे, म्हणजे तुमचं बाळ किती आहे त्याच्यावरनं तुम्ही घेऊ शकता. आणि रुंदीला दहा इंच झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आजची फ्रॉक कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.